नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आज आपण व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहोत की आता खरीप सीझन सुरू होत आहे, पण त्याच्यापूर्वी आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी शेतीची मशागत करत आहात. तर नागरटीची वेळ, खोली आणि फायदे, ज्या शेतकऱ्यांची नागरटी झालेली नसेल किंवा करायची असेल, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माहितीस्तव हा व्हिडिओ आपण आज सादर करत आहोत. तरी शेतकरी बंधूंनो, नांगरणी ही प्रामुख्याने जमिनीचा प्रकार, जमिनीचा उतार, तणांचा प्रकार व प्रादुर्भाव, स्थानिक हवामान, आगामी पीक नियोजन ह्या सर्व गोष्टीचा बाबीचा विचार करून नांगरणीची खोली ठरवावी. बऱ्याच शेतकरी काय करतात की एकदम खोल नांगरट करतात, काही उथळ नांगरटी करतात, पण कोणत्या पिकासाठी कोणती नांगरणी केली पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी आज आपण याची सखोल मार्गदर्शन या बाबतीत करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ आपण बनवतो ते आपल्यापर्यंत ताबडतोब येत राहत जातील. तरी शेतकरी बंधूंनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, नांगरणीची वेळ व खोली. सर्वसाधारण हा प्रश्न आपल्याला सर्वांनाच पडतो की नांगरटीची वेळ केव्हा आहे आणि त्याची खोली म्हणजे खोल किती करायला पाहिजे. तरी आधीचं पीक काढल्यानंतर लगेच नांगरटी करणे फायदेशीर ठरते, कारण त्यावेळी जमिनीत ओलावा असल्याने नांगरणीचे काम हे हलके होते. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना काय होते की कडक जमीन झाल्यानंतर तिथं नांगर लागत नाही आणि मोठमोठे ढेकळ निघतात. त्या ढेकळाला फोडणे, त्याच्यावर रोटावेटर करणे हा खर्चिक बाब आहे. म्हणून उन्हाळ्याचं किंवा जेव्हा रब्बीचं पीक आपण काढतो त्यानंतर आपल्याला जर पीक घ्यायचं नसेल तर जेव्हा थोडासा ओलावा जमिनीमध्ये असतो तेव्हा नांगरटी करणं हे फायदेशीर ठरते. म्हणजे ढेकळे निघत नाहीत आणि जे काही पालापाचोळा राहतो शेतामध्ये, जे सेंद्रिय म्हणजे जे हरितद्रव्यासारखे जे हिरवे पालापाचोळा किंवा जे तणाचे प्रकार असतात हे जमिनीत गाडल्या जातात आणि जमिनीपासून त्यापासून आपल्याला सेंद्रिय पदार्थ तयार होतात, म्हणजे तेवढं आपल्याला फायदा होतो आपल्या शेतीसाठी. त्यामुळे पीक काढल्यानंतर ताबडतोब जर आपण नांगरटी केली तर या निश्चितच याचा फायदा आपल्याला होतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता विषय असा आहे की रब्बीमध्ये जे पिकं घेतल्यानंतर आपण जेव्हा नांगरटी करायला पाहिजे ते एप्रिल आणि मार्च महिन्यातच याची नांगरटी केली गेली पाहिजे. तसेच हलक्या जमिनीची पीक काढल्यानंतर त्या जमिनी ह्या घट्ट होतात. म्हणून एप्रिल मे महिन्यातच अवकाळी पाऊस पडला तर त्याची नागटीसुद्धा आपण केली पाहिजे. म्हणजे जे हलक्या जमिनी राहतात त्याच्यामध्ये जे घट्ट होऊन जातात त्या, कारण की आपण त्याच्यामध्ये जास्त काही जात नाही, त्याच्यामुळे त्या कडक होऊन जातात. मग त्याची नागटी केल्यानंतर काय होते की ती ढेकळे होतात. त्यासाठी एखादा वळवाचा पाऊस झाला तर तेव्हा त्याची नागटी केली तर निश्चितच त्याच्यापासून आपल्याला जास्त मोठे ढेकळे निघणार नाही आणि नागटी करण्यास सोपी जावी. आणि विषय दुसरा असा आहे की आपली शेती आपल्या विदर्भात किंवा आपल्या भागामध्ये जी शेती आहे ती उतार काही दिशेनं उतार असतो, अशी सपाट जमीन फार कमी आहे. तर काय करायला पाहिजे, उताराच्या दिशेनं आडवी नागटी केली पाहिजे. म्हणजे जिकून उतार आहे त्या दिशेनं नागटी न करता त्याच्या विरुद्ध दिशेनं म्हणजे आडव्या त्याच्या विरुद्ध दिशेनं नागटी केली पाहिजे. म्हणजे जेव्हा ही नागटी आपण करतो तेव्हा एखादा पाऊस जर झाला तर त्याच्यामध्ये काय होतं की ती विरुद्ध दिशेने नागटी केल्यामध्ये जो पाणी पडल्यानंतर जमिनीत चांगल्या मुरल्या जातो आणि जमिनीतून वाहूनसुद्धा जात नाही. त्यामुळे पाण्याचा निचरा आपल्या जमिनीत चांगला होतो. ह्या गोष्टीचं निश्चितच आपण इथं आवर्जून लक्ष दिलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि जमिनीची धूपसुद्धा होत नाही. जास्त पाणी जर साचून राहिलं जमिनीमध्ये, पाणी जर मुरलं तर त्यामुळे जमिनीची धूपसुद्धा होत नाही. आणि त्यानंतर असा प्रश्न येतो की आपण कोणती पिकं आपल्या जमिनीत लागवड करतो. पिकाची खोल मुळे जातात तिथे जमिनीची खोल नांगरटी करावी. आता वास्तविक पाहता हा प्रश्न येतो की आपण कोणती पिकं लावतो त्यासाठी कोणती नांगरटी केली पाहिजे. ज्या पिकाची मुळं खोल जातात तिथं खोल नांगरटी केली पाहिजे आणि ज्या पिकांची मुळं ही उथळ राहतात त्या तिथं ही म्हणजे कमी खोलीची नांगरटी केली पाहिजे. म्हणूनच हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. तसंच ज्वारी, बाजरी, गहू या पिकासाठी 10 ते 15 सेंटीमीटर खोल नांगरटी करावी. जमिनीमध्ये हराळी, कुंदा, लवाळा यासारखे खोल खोल मुळांची तणे जर नसतील तर तिथं अशा वेळी 2-3 वर्षातून किंवा एखाद्या वर्षातून सुद्धा नांगरटी केली तरी चालते. पण जिथं हे तणं असतील, हराळी, कुंदा, लवाळा, तर तिथं आपल्याला खोल नांगरटीच करणं आवश्यक आहे. म्हणजे याचे जे मुळं आहे ते उघडे पडतील आणि त्यानंतर खोल नांगरटी केल्यानंतर उघड्या पडल्यानंतर हे मुळं आपण वेचून घेतले तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला येणाऱ्या वर्षी होतो. म्हणजे ही तणे जास्त निघत नाही. तर कापूस, सूर्यफूल यासारखी पिकं जर आपण घेत असल्यास नांगरणी दरवर्षी केली पाहिजे. म्हणजे आपल्या भागामध्ये कापूस हा जास्त प्रमाणात राहतो, तर त्या अशा शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीची नांगरटी ही दरवर्षी केली पाहिजे, खोल केली पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे कोरडवाहू जमीन आहे अशांनी कोरडवाहू नांगरणी, ह्या भागातील जमिनी काळ्या आणि भारी असतात. जिथं जिथं समजा जास्त जमिनी भारी आहेत, काही असा पट्टा आहे आपल्याकडे संग्रामपूर, जळगाव, अकोट, तेल्हारा याच्यामध्ये ज्या कोरडवाहू जमिनी आहेत परंतु त्या खूप भारी आहेत. अशा जमिनीमध्ये आपण नागटी करताना खोलीचे प्रमाण कमी जास्त कमी करू नये, कारण की तिथं भेगा जास्त पडतात. त्याच्यामुळं काय होते, अर्ध्या जमिनी अशा जमिनीची नांगरणी वर्षातून एक वेळेस तरी केल्या गेली पाहिजे. म्हणजे काय होईल, जास्त आपल्याला त्रास होणार नाही. या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. या कडक जमिनी जातात तिथं नेहमी नेहमी नांगरटी करण्यात आपल्याला सुद्धा त्रास होतो आणि खर्चिकदृष्ट्या सुद्धा परवडत नाही. म्हणून शेतकरी बंधूंनो, जवळपास वर्षातून एकदा हिची नांगरटी केली पाहिजे. तसेच हलक्या जमिनीत, ज्या हलक्या जमिनी आहेत, हलक्या जमिनी व तांबड्या जमिनीची खोल नांगरट करावी फायद्याचीच ठरते. त्यामुळे जमिनीत पाणी साचून राहते. म्हणजे हलक्या ज्या जमिनी असतात तिथं नांगरटी केलीच पाहिजे, कारण की त्या जमिनीमध्ये काय होते, पाणी साचून राहते आणि त्याची धूपसुद्धा होणार नाही आणि आपल्या पिकासाठी ती अतिमहत्त्वाची राहते. आता शेतकरी बंधूंनो, ह्या साऱ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आपल्याला यापासून फायदे काय होतात हे एक महत्त्वाचं आहे. म्हणजे नांगरणीचे फायदे कसे गणले जातात? जमीन ही भुसभुशीत होते, पाणी साचून राहते जमिनीमध्ये आणि सहज सहज पुरते. जमिनीत हवा खेळती राहते, पाण्याचा निचरा चांगला होतो, जमिनीची उलथापालथ होते, जमिनीत सेंद्रिय पदार्थाचे विघटन लवकर होते. खोल नांगरणीमुळे पिकाच्या मुळा योग्य वाढ होते. त्यानंतर मातीची पाणी धारण करण्याची क्षमता वाढते. म्हणजे जिथं जिथं नांगरटी केल्या जाते तिथं जिथे जे उन्हाने ढेकळे फुटतात तिथं बारीक बारीक कण तयार होतात. त्याच्यामुळे काय होते, पाण्याचा निचरा चांगला होतो, जमिनीत पाणी पाणी साचून राहते. म्हणजे एखाद्या वेळेस जर खरपाट जरी पडली तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला ह्या ज्या पाणी साचून राहते याचा तिथं होतो. त्यामुळे एखादं पाणी कमी जरी जास्त झालं तरी त्याचा पिकात नुकसान होत नाही. म्हणून शेतकरी बंधूंनो, नांगरटी ही करणे आवश्यकच आहे. फक्त कोणती पिकं आपण घेतो त्यानुसारच याची नांगरटी केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ह्या नांगरटीविषयी आपल्याला कुठलीही अडचण असेल तर आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.